हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त, मजेत आणि आनंदातच असणार आहे. तर आताच पाऊस सुरू झालेला आहे. आवाज येत असेल तर थोडं समजून घ्या प्लीज, कारण आता पावसाचे दिवस आहेत, मी तर त्याला काहीच करू शकत नाही. तर नवीन दिवसाची माझी छान अशी तर सुरुवात सकाळी होतच असते आणि जास्त आनंद ह्या गोष्टीचा असतो की मला काहीतरी तुमच्यासोबत शेअर करायचं असतं. तसंच काहीसं आज मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे, कारण म्हटलं कमेंटच्या आधीच सांगून दिलेलं बरं आहे, नंतर मग वेळ नको व्हायला. कसं फॅमिली म्हटलं तरच गोष्टी जिथल्या तिथे शेअर केलेल्या बऱ्या असतात. असंच काहीसं आहे. तर तुम्ही तर माझ्या व्हिडिओमध्ये, शॉर्ट्समध्ये किंवा जे माझे व्हिडिओ असतात व्लॉग, त्याच्यात तर तुम्ही बघितलंच असेल माझ्याकडे मांजरं होती, बोके होते. तर तिघंजणं होते, त्यातला तर एक तो कधीच म्हणजे घर सोडून गेला का त्याच्यासोबत बरं वाईट झालं ते तर काहीच कळायला मार्ग नाही आहे. आणि उरलेले होते मग दोघं. त्यात मी आता महिनाभर मुंबईलाच होती, बहिणीची डिलिव्हरी होती म्हणून. आणि त्यात त्याला आहे ना इंगळी चावली, विंचू चावला आणि मग बिचाऱ्याला ते जास्तच झालं. आणि पाऊस इतका आहे इथे की बस रे बस, आणि त्यात थंड वातावरण, मग त्याला ते जास्तच झालं. आणि ज्या दिवशी मी सोमवारी इथे आली ना त्याच दिवशीच मला कळलं की तो वारला म्हणून. तो आता नाही आहे आपल्यामध्ये, आता एकच उरला आहे, तो पण झोपलेला आहे. तर असं काहीसं घडलं आहे माझ्यासोबत. तर या जगात असं आहे ना की माणसं विश्वास ठेवायच्या लायकीची नाही आहे. कुणीही असू देत, मग ते घरचे असू देत, बाहेरचे असू देत, जवळचे असू देत किंवा लांबचे असू देत, कुणीही असू देत, नाही आहेत ते विश्वास ठेवायच्या लायकीचे. आणि असं आहे ना की ही दुनिया खूप बेकार आहे, माणुसकी राहिलीच नाही आहे. आणि त्यात माझ्या मम्मीकडे पण आहेत मांजरं, माहीतच असेल तुम्हाला. तर ती ते मांजरं होती तर ती पण अशीच, ज्या मनीला मी जीव लावला, लहानाची मोठी केली, ती पण कुत्र्यांनी तिला पकडलं, ती पण आता नाही राहिली आहे आपल्यामध्ये. मग दुसरा एक बोका होता मम्मीकडे, त्यालासुद्धा सेम झालं, कुत्र्यांनीच खाल्लं त्याला पण. मग विश्वासच तिथला मांजरांवरचा उडून गेलेला. म्हटलं ती लोकं तर नाही आहेत, एवढा जीव लावून एवढं खायला देऊन ती लोकं तर नाही आहेत आपल्यामध्ये. आता ही मांजरं आहे, तिथे कुत्रे नाही काही नाही, म्हटलं ही तरी असतील सोबत. पण नाही, तसं काहीच झालं नाही आहे. एक तर आधीच घर सोडून निघून गेला, कुठे गेला काय गेला, बरं आहे की नाही हे सुद्धा काही माहीत नाही आहे. आणि आत त्यातलं दुसरा होता, त्यात पण त्याचं मरण आलं बिचाऱ्याला आणि त्यात झालं, खूप वाईट झालं त्याच्यासोबत. मी पण दोन तीन दिवस खूप रडली की सांगू शकत नाही, वाईट वाटतं. कारण माणसं तर सोडून जातातच, पण मला असं वाटलेलं ही तरी नाही जाणार तीन बोके, पण झाली गेली. दोघं जणं वर्ष वर्ष वर्षभराची साथ होती त्यांची मला, आणि आता एकच राहिला आहे. बघू, जोपर्यंत असेल तोपर्यंत आपला, नसेल तर देवाचा, असं म्हणून सोडून द्यायचं. मला वाटलं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मी हा व्हिडिओ छोटासा केला होता. आणि बिचारा काहीही असू देत, विंचू असू देत, सापसुद्धा बाजूच्या घरात मध्ये आला होता पिल्लू, त्यालासुद्धा त्यांनी पकडून नेलं होतं खाली. आणि ते बाजूचे असे होते ना की त्याला खायलासुद्धा त्यांना टाकत नव्हते. दुपारचं जर का ते बाहेर घराच्या ओरडायला लागले ना म्याव म्याव, का त्यांना हकलायला यायचे. म्हणजे अशी लोकं आहेत. तर आणि मदतीपुरतं फक्त घ्यायचे बोलवून, कधी खायला तर टाकायचं नाव नाही, पण मारायला पुढे असायची असं. तर खूप वाईट झालं बिचारासोबत आणि तो सुद्धा आता आपल्यात नाही आहे. आणि आठवणी पण बऱ्याच मागे ठेवून गेला आहे तो. पाली असेल तर मला भीती वाटेल त्या गोष्टी सगळ्या पकडायचा तो. पाली असू द्या, कॉक्रोच असू द्या किंवा छोटा मोठा किडा जरी लहान लादीवरती दिसला ना चालताना की लगेच आधी धाव घ्यायचा तिथे. बिचाऱ्याला कधी घरात तर मी घ्यायची नाही, बाहेरच कंटिन्यू असायचा तो. पण बाहेरच कंटिन्यू बसून राहायचा, कधी कुठे गेला नाही का काय नाही. खूप चांगला होता. उगाच देवाने त्याला लवकर बोलावून घेतलं. आज झाले त्याला आज चार दिवस. इतक्या सहजासहजी तर विसरणार नाही आहे तो, कारण एक दोन दिवसाच्या आठवणी नव्हत्या. वर्षभर तो सोबत होता, वर्षाच्या पण पुढे. आणि खूप बेकार असं झालं. वाटलं नव्हतं तो जाईल म्हणून सोडून, कारण घरात न घेतासुद्धा तो बाहेर कंटिन्यू बसलेला असायचा. आणि जेव्हा मी कपडे बाहेर सुकत टाकायची ना, मोठे असतील ना, तर त्याच्या आतमध्ये जाऊन तो लपून बसायचा. म्हणजे इतका भारी होता तो. आणि हे अचानक असंच अचानक एकाएकी कसं झालं त्या परमेश्वरालाच माहीत. माणसांचा तर भरोसा नाही आहे, आता आहेत नंतरच्या मिनटाला नाही. असो, बिचारी आली तेव्हा मी इथे वर्ष दीड वर्ष झाला मला आली तेव्हा इथे तिघं झाडांमध्ये खेळत होती. तिघंही लहानच होती, बारकी पिल्लं होती. लहानाचं मोठं केलं त्यांना. सुकट भात आवडायचा त्यांना. मी कुठेही जायची असू दे, कितीही घाई असू दे, जरी मला साडी नेसायची असली ना तरी पण मी ती नेसून त्यांना सुकट भात ठेवायचीच म्हणजे ठेवायची. आजारी जरी असली तरी त्यांच्यासाठी मी करायचीच भात, कारण मला माहीत होतं कोणतरी आपल्यावरती अवलंबून आहेत, पोटासाठी, ते पण पैशासाठी नाही, पोटासाठी. मग ते करावायचीच मी, कधीच आळस केला नाही. त्यातल्या दोघांना बालाजी कुरकुरे हे जाम आवडायचं आहे, त्यातल्या एकाला आवडत नसायचं. मग त्याच्यासाठी आम्ही दोघं पण दहीचा डब्बा एक दहावाला घ्यायचो स्पेशल, यांच्यासाठी कुरकुरे किंवा बालाजीचे वेफर जे हवं ते द्यायचो. आणि असं काहीसं होऊन बसलं. असो, आता एवढं तर चालायचंच, लाईफ आहे, इतना तो चलता ही है, त्यातून सावरायचं पण आपल्यालाच आहे. तर एवढंच सांगायचं होतं मला, जेणेकरून कोणाच्या कमेंट येणार नाही आणि कोणाला प्रश्नसुद्धा पडणार नाही की कुठे गेले. खूप शॉर्ट्स आहेत त्यांच्याबद्दल, त्यांच्याशी मी केल्या होत्या शॉर्ट्स व्हिडिओ असतील तर जे नवीन असतील त्यांनी जाऊन नक्कीच बघा. तिघं आहेत, त्यातला एक पांढरावाला एक्सपायर झाला आणि त्यात तो गोले आहे ना तो घर सोडून गेला आहे. कुठं गेला माहीत नाही, कसा आहे काय आणि कुठं आहे हे सुद्धा माहीत नाही आहे. आता एकच आहे तो भुऱ्या, म्हणजे ब्राऊन कलरचा आहे, तोच एक राहिला आहे. त्याला पण मी त्याला मी जपण्याचा प्रयत्न करीन. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येतील. So bye bye.